मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या शेतकरी अपडेट या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, या ठिकाणी अतिशय महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आपण व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. दिनांक सतरा आणि अठरा मार्चच्या नंतर राज्यातील वातावरणामध्ये मोठा बदल होण्याची शक्यता किंवा संकेत आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. मित्रांनो, याचीच सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कुठे कुठे म्हणजेच कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी वातावरणात बदल होऊन अवकाळी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो याची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही रडारवरती बघू शकत असाल या ठिकाणी पूर्व किनारपट्टीलगत भागाच्या दरम्यान म्हणजेच ओडिसा आहे, त्यानंतर आंध्र प्रदेश या भागाच्या दरम्यान या ठिकाणी कमी दाब क्षेत्राची निर्मिती या ठिकाणी होत आहे आणि याच कमी दाब क्षेत्रामुळे दिनांक अठरा मार्चच्या नंतर या ठिकाणी राज्यातील जिल्ह्यांच्या वातावरणात मोठा बदल होऊन अवकाळी पावसाचे संकट आपल्याला दिसून येत आहे. म्हणजेच विदर्भाचा जो पूर्वेकडचा परिसर आहे, सोबतच या ठिकाणी मराठवाड्याचा पूर्वेकडचा भाग, या भागामध्ये या ठिकाणी अवकाळी पावसाचे वातावरण निर्मितीचे कार्य या ठिकाणी आपल्याला अठरा मार्चच्या नंतर बघायला मिळू शकते. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस तर काही जिल्ह्यांना गारपिटीचा अंदाज देखील हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. यामधले जिल्हे जर सविस्तररित्या बघायचं झालं तर या ठिकाणी नागपूर असणार आहे, त्यानंतर गोंदिया आहे, गोंदियाचा पूर्वेकडचा भाग कापसी, त्यानंतर चंद्रपूर, राजुरा, त्यानंतर भंडारा आहे, गोंदिया आहे. या परिसराच्या दरम्यान या ठिकाणी अवकाळी पावसाचे संकट दिनांक अठरा मार्चच्या नंतर आपल्याला बघायला मिळू शकते. या भागामध्ये या ठिकाणी पूर्वेकडून पूर्वेकडल्या जो कमी दाब क्षेत्राचा जो पट्टा आहे याचा प्रभाव मोठ्या प्रमाणामध्ये विदर्भाच्या पूर्वेकडच्या परिसरात गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, कापसी या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. सोबतच याचा जो परिणाम आहे अमरावती, शेगाव, वाशिम आणि अकोला या दरम्यान देखील आपल्याला थोड्याफार प्रमाणामध्ये दिसून येईल. त्यानंतर मराठवाड्यात जर बघितलं तर नांदेड, वाघला, लातूर, सोलापूर, त्यानंतर बिदार आहे, बसव कल्याण या भागात देखील थोड्याफार प्रमाणामध्ये म्हणजेच मध्यम ते अवकाळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला या भागात वादळी वाऱ्यासोबत बघायला मिळू शकतो. मित्रांनो, दिनांक अठरा मार्च नंतर जिल्ह्यातील वातावरणामध्ये मोठा बदल आपल्याला बघायला मिळेल. तशी अपडेट आपण तेव्हा तेव्हा देतच राहू. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.